अनंत चतुर्दशीच्या मंगलमय दिवशी गणेश विसर्जनाचे औचित्य साधत भारतीय सैन्याने पुलवामा हल्ल्याचे प्रत्युत्तर देत देशाचा स्वाभिमान राखण्यासाठी राबविलेल्या ऑपरेशन सिंदूर अभियानाचा स्मरण करत देशाच्या सीमेवर लढणाऱ्या जवानांकरिता श्रीरामपूर येथे एक रक्तदान देशासाठी, एक बुंद जीवनाची, एक पाऊल राष्ट्ररक्षणाची हे प्रेरणादायी घोषवाक्याखाली घेऊन युवा स्वाभिमान पार्टीचे जिल्हाध्यक्ष विवेक पारसमाटा यांच्या संकल्पनेतून शहरातील वॉर्दन ब्रांच येथे भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले.
जय हिंद, जय महाराष्ट्र. खऱ्या अर्थानं आपण उपस्थित झालात, आपलं सहकार्य.
या शिबिराला शहरासह तालुक्यातील तरुण, व्यापारी आणि विविध गणेशोत्सवाच्या कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रक्तदान करून देशाप्रती आपली जबाबदारी आणि सामाजिक बांधिलकी जपण्याचा संदेश दिला.
जर सीमेवरती किंवा फील्डवरती जर आपल्या मनामध्ये जर घरातले विचार जर चालू असतील तर आपण एवढा डिवोशन पद्धती डिवोशनली आपण तिथं सहभागी होऊ शकत नाही. आणि छोटीशी चूक सुद्धा आपल्याला, एक सैनिक जर तो तिथं त्या पॉइंटवरती थांबलेला आहे आणि त्यांनी जर तो पॉइंट व्यवस्थित सांभाळला नाही तर देशामध्ये टेररिस्ट घुसायला काही वेळ लागत नाही. अशा अशा वीर भगिनी, वीर माता यांच्यामुळं आपला देश खऱ्या अर्थाने सुरक्षित आहे आणि हा देश विकासाकडे कूच करत आहे. तरी अशा वीर भगिनींना माझं खरंच नमन आहे.
एक सर्व सामान्य लोकांना, सर्वसामान्याच्या जीवनामध्ये प्रत्येकाचं एक बिझी शेड्यूल असल्यामुळं व्यक्ती आपल्या मोहामध्ये एक मानवता हा धर्म विसरला गेलेला आहे. तर मी एक महिन्यापूर्वी माननीय रवी भाऊजी राणा यांना प्रेरित होऊन युवा स्वाभिमान पक्षामध्ये प्रवेश केला आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी. तर माझा एकच विचार होता का आपण काहीतरी मानवतासाठी काहीतरी पहिला कार्यक्रम घ्यावा, जे सर्वसामान्य लोकांना आपण पाहिलं गेलं की लोक खूप वेगवेगळ्या प्रकारे आपले आपले कार्यक्रम करतात, पण म्हटलं आज आपण ऑपरेशन सिंदूर वरती समर्पित होऊन सैनिकांना, जे सैनिकांचे योगदान आहे, पोलीस दलाचे जे योगदान आहे, त्यांना आपण समर्पित होऊन आज या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. ते म्हणतात का, मानव को हो मानव प्यारा, बने एक दूजे का सहारा. जेव्हापर्यंत मनामध्ये आपण वैर संपवत नाही. आज बघत आहोत आपण का जाती धर्माच्या नावाने सर्व आपल्या आपल्या हिशोबाने राजकारण होत आहे, आपल्या आपल्या हिशोबाने सर्व विचार करून काम करत आहात. पण आपण या सर्व गोष्टीतून निघून मानवता हाच फारच मोठा धर्म आहे.
मानव का रक्त नालियों में नहीं, नाड़ियों में बहना चाहिए, संत निरंकारी बाबाजींचं ब्रीद वाक्य आहे. कारण की मानवता शिवाय माणसामध्ये काहीच परिवर्तन होऊ शकत नाही. आज आपण बघतोय का कोणी कोणत्याही धर्माचा असो, कोणताही असो, आज सैनिक आहे, सैनिकामध्ये हिंदू आहे, मुस्लिम आहे, शीख आहे, ईसाई आहे, तिथं कोणताही धर्म पाहिला जात नाही. पोलीस अधिकारी लोक आहेत, तिथं कोणताही धर्म पाहिला जात नाही. तिथं फक्त एकच धर्म असतो, तर तो अधिकारी आहे, तो देशाचा रक्षा करतो आहे, तो सैनिक आहे. त्या भावनेने आपण सर्व त्यांचा सन्मान करत आहोत.
भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ आयोजित या शिबिरात सहभागी झालेल्या रक्तदात्यांनी खरा सन्मान हा रक्तदानातूनच होत असल्याचा संदेश कृतीतून दिला असून युवा स्वाभिमान पार्टीचे जिल्हाध्यक्ष विवेक पारसमाटा यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर यशस्वीरित्या पार पडले. शिबिरातून जमा झालेले रक्त शासकीय रुग्णालय तसेच शहरातील रक्तपेढ्यांना दिले जाणार असून त्याचा उपयोग गरजू रुग्णांसाठी होणार आहे. सामाजिक कार्याची ही अनोखी भेट देत गणेशोत्सवाचा हा दिवस केवळ उत्सवापुरता मर्यादित न ठेवता त्याला सामाजिक जाणीवेची जोड देण्यात आली. याविषयी SNEWS_MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.